नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
साताऱ्यात येऊन शरद पवारांनी उडवली कॉलर, उदयनराजेंना दिला करेक्ट मेसेज. साताऱ्यात लोकसभा निवडणूक लढण्यासाठी विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील यांनी नकार दिलाय. प्रकृती अस्वस्थतेमुळे आपण निवडणूक लढवत नसल्याचं श्रीनिवास पाटील यांनी सांगितलं. उदयनराजे भोसले यांना श्रीनिवास पाटील यांनी पोटनिवडणुकीत हरवलं होतं. श्रीनिवास पाटील यांनी नकार दिल्यानंतर आता शरद पवार साताऱ्यातून कोणाला संधी देणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. शरद पवार यांनी सातारा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. साताऱ्यात झालेल्या या बैठकीनंतर शरद पवार यांनी पत्रकार परिषद घेतली आहे. यावेळी त्यांनी साताऱ्यात उमेदवार कोण असेल हे दोन दिवसात जाहीर करणार असल्याचं सांगितलंय. शरद पवार यांनी म्हटलंय की साताऱ्यात बैठकीमध्ये महत्त्वाची चर्चा झाली. प्रकृती अस्वस्थतेमुळे श्रीनिवास पाटील यांनी निवडणूक न लढण्याचा निर्णय घेतला, पण पक्षाचं काम करणार असल्याचंही सांगितलंय. काही जणांनी माझं नावही साताऱ्यासाठी सुचवलंय, पण इतर जबाबदाऱ्या असल्यानं ते शक्य नाही, असं शरद पवार यांनी स्पष्ट केलंय. साताऱ्यात महायुतीकडून उदयनराजे यांना तिकीट मिळणार की नाही याबाबत अद्याप काहीही स्पष्ट झालेलं नाही. उदयनराजे हे दिल्लीला भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची भेट घेण्यासाठी गेले होते, मात्र तरीही त्यांची उमेदवारी जाहीर झालेली नाही. त्यामुळे उदयनराजे यांनी तुमच्याशी काही संपर्क केला का, असा प्रश्न शरद पवार यांना विचारण्यात आला. या प्रश्नावर शरद पवार यांनी नाही असं उत्तर दिलं. तसंच उदयनराजे यांच्या स्टाईलमध्ये कॉलर कॉलर उडवून उदयनराजेंनाच डिवचलंय. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा कार्यकारी संपादक प्रवीण धेंडे, सातारा.